द हिंदू फाउंडेशन आणि भाजपा प्रभाग एकोणतीस यांच्या वतीने प्रभागातील महिला आणि युवतींसाठी मोफत प्रोफेशनल हेअरस्टाईल, मेहंदी, साडी ड्रॅपिंग या प्रशिक्षण वर्गाचं आयोजन करण्यात आलं होतं. दोनशे पंच्याऐंशी महिला आणि युवतींनी या प्रशिक्षण वर्गात प्रशिक्षण घेतले. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या या महिला युवतींसाठी प्रोफेशनल हेअरस्टाईल, साडी ड्रेपिंग, मेहंदी स्पर्धेचं आयोजन एस पी कॉलेजच्या लेडी रमाबाई हॉलमध्ये आयोजित करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन खासदार मेधाताई कुलकर्णी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन, पुष्पहार घालून आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आले. प्रास्ताविकेत संयोजक माजी नगरसेवक धनंजय विष्णू जाधव यांनी द हिंदू फाउंडेशनच्या उपक्रमाची माहिती दिली. द हिंदू फाउंडेशनच्या उपक्रमाची, प्रशिक्षण वर्गाची आणि स्पर्धेच्या उपक्रमाची प्रशंसा केली. यावेळी खासदार मेधाताई कुलकर्णी यांनी सर्व महिला युवती स्पर्धकांना वैयक्तिक भेटून विचारपूस करून शुभेच्छाही दिल्या.
द हिंदू फाउंडेशन आणि प्रभाग क्रमांक एकोणतीस भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीचे पुणे शहराचे जुने जाणते पदाधिकारी धनंजय धनंजयजी जाधव आणि जयश्रीताई यांच्या वतीने एक सुंदर असा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. मी या कार्यक्रमामध्ये आलेल्या सगळ्या भगिनींच्या वतीने तुमचं अभिनंदन करते की खूप सुंदर कार्यक्रम. आणि मागच्याही वेळेला मला आठवत आहे त्यांनी बॉडी बिल्डिंगचा शो घेतला होता. मला त्यावेळेला मी नसल्यामुळे पुण्यामध्ये यायला एकदा आले होते आणि एकदा नव्हतं जमलं. पण महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्यामधल्या कलागुणांना वाव देण्यासाठी नेहमीच द हिंदू फाउंडेशनच्या वतीने खूप सुंदर कार्यक्रम आयोजित केले जातात. वेगवेगळे प्रश्न असतील पुणे शहरातले, वेगवेगळ्या समस्या असतील, नागरिकांचे काही मागण्या असतील तर त्या प्रशासनापर्यंत पोहोचवणे, नेते मंडळींपर्यंत पोहोचवणे, कुठे गोष्ट काही चालली असेल त्याच्या विरुद्ध अन्यायाविरुद्ध वाचा फोडायची असेल तर ते, अशा अनेक गोष्टी अगदी रस्त्यावर उतरून आंदोलनं केलेली आहेत. म्हणजे आता आमचा पक्ष सत्तेत असतो, परंतु पूर्वी अनेक वर्ष आपण आंदोलनं करून नागरिकांना जे जे काही लागेल ते रस्त्यावर उतरून आंदोलनं करून मिळवून देण्यासाठीचा सच्चा कार्यकर्ता म्हणून धनंजय जाधव यांची ओळख आहे.
एकूण सर्व एकशे अठ्ठावन्न महिला युवतींनी मेहंदीच्या स्पर्धेत आपल्या मॉडेलच्या हातावर मेहंदी, साडी ड्रॅपिंग स्पर्धेत मॉडेलला साडी ड्रॅपिंग आणि हेअरस्टाईल स्पर्धेत आपल्या मॉडेलवर हेअरस्टाईल करून दाखवली. प्रथमच अशा स्पर्धेत स्पर्धकांनी स्पर्धक आणि मॉडेल यांनी म्युझिकच्या तालावर रॅम्पवॉक करून आपले प्रेझेंटेशन दिले. यावेळी व्यासपीठावर खासदार मेधाताई कुलकर्णी, प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट पूनम रासकर, प्रमिला डांगरे, जयश्री जाधव, अश्विनी पवार, संजय गावडे, सुनीता जंगम, यश काळभोर, विशाल मुसळे, भाग्यश्री बोरकर, सुलभा पावशे, प्रसिद्ध makeup artist Suhas Sathe, मेहंदी आर्टिस्ट निकिता आढाव, मृणाल शिंदे उपस्थित होते. प्रत्येक स्पर्धकांनी स्पर्धेत आपले कौशल्य रॅम्पवॉक करून प्रशिक्षक आणि प्रेक्षकांच्या समोर केले. यावेळी प्रेक्षक टाळ्या वाजवून दाद देत होते. प्रत्येक स्पर्धकाने आपले कौशल्य रॅम्पवॉक करून दाखवले. सामान्य घरातील महिला युवतींना स्टेजवर आपल्या घरातील लोकांसमोर रॅम्पवॉक करायला आणि स्पर्धेत भाग घ्यायला मिळाल्याने अतिशय आनंद झाला होता. प्रशिक्षण वर्गात प्रशिक्षणाचे सर्व साहित्य संयोजकांनी दिले होते. प्रशिक्षण आणि स्पर्धा पूर्ण मोफत होती. गणेशोत्सवानंतर या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे. सीमा शिंदे, संध्या निकम, मालती शिंदे, सुरेखा कलशेट्टी, लता पाटोळे, वनिता सोपे, नीलम चव्हाण, राधिका ओव्हाळ, नीता भिसे, सुरेखा आल्हाट यांनी प्रशिक्षण आणि स्पर्धा यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. उद्घाटन समारंभाचे सूत्रसंचालन शेखर पेठे यांनी केले, तर स्पर्धेचे सूत्रसंचालन सुप्रसिद्ध अँकर कलाकार जितेंद्र वायकर यांनी केले.
द हिंदू फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक एकोणतीसच्या वतीने आठ ऑगस्ट ते बारा ऑगस्ट या दरम्यान साडी ड्रेपिंग, हेअरस्टाईल आणि मेहंदी या प्रशिक्षण वर्ग घेण्यात आला. याच्यामध्ये दोनशे पंच्याऐंशी महिला युवतींनी सहभाग घेतला. विशेष म्हणजे रोज सकाळी नऊ वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत ह्या सहा बॅचेस चालू होत्या. या सहा बॅचमधून दोनशे पंच्याऐंशी महिला युवतींनी सहभाग घेतला आणि आपलं प्रशिक्षण पूर्ण केलं. फक्त प्रशिक्षण पूर्ण न करता ह्या महिलांनी पुढं जाण्यासाठी, स्पर्धात्मक युगामध्ये पुढं जाण्यासाठी म्हणून त्यांच्यासाठी आज मेहंदी असेल, साडी ड्रेपिंग असेल, हेअरस्टाईल असेल याची एक वेगळ्या पद्धतीने स्पर्धा आम्ही आयोजित केली होती आणि त्याच्यामध्ये जवळजवळ एकशे पंचावन्न महिला युवतींनी सहभाग घेतला. या स्पर्धेमध्ये कधी नव्हे तर पहिल्या वेळेस या महिला युवतींनी रॅम्पवॉकमध्ये प्रदर्शन आपलं केलं आणि आपलं कलाकौशल्य त्या ठिकाणी दाखवलं. याच्यामध्ये हा कोर्स संपूर्ण मोफत आम्ही ठेवला होता. या कोर्सची किंमत किमान पंचवीस हजार रुपये आहे, परंतु द हिंदू फाउंडेशनच्या वतीने संपूर्णपणे मोफत हे प्रशिक्षण आम्ही त्यांना दिलं. कोणत्याही प्रकारचं साहित्य त्यांना आणू न देता द हिंदू फाउंडेशनच्या वतीने सर्व साहित्य त्यांना देण्यात आलं. याच्यामध्ये जयश्री जाधव असेल, सीमा शिंदे असेल, संध्या निकम असतील, मालती शिंदे असतील, आमच्या अनेक महिला भगिनी याच्यामध्ये त्यांनी परिश्रम घेतलं आणि ही स्पर्धा असेल, हे प प्रशिक्षण असेल, हे पूर्णपणे स योग्यरित्या पूर्ण केलं.
आज काय आज कशा पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे?
आज या ठिकाणी प्रशिक्षण पूर्ण केलेल्या महिलांसाठी स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये एकशे पंचावन्न महिला युवतींनी सहभाग घेतला आणि एक वेगळ्या पद्धतीची ही कधी नव्हे ते आज पहिल्या वेळीच अशी स्पर्धा आली की ज्यांनी मेहंदीमध्ये स्पर्धामध्ये भाग घेतला होता, ज्यांनी साडी ड्रेपिंगमध्ये भाग घेतला होता, ज्यांनी हेअरस्टाईलमध्ये भाग घेतला होता, त्यांनी रॅम्पवॉक करून आपल्या कौशल्याचं त्या ठिकाणी प्रेझेंटेशन केलं आणि अतिशय आनंदामध्ये या महिलांनी सहभाग घेतला. पुढच्या भविष्यकाळामध्ये यांना स्वयंरोजगारासाठी नक्की उपयोग होईल असं आम्हाला या ठिकाणी खात्री वाटते.